नमस्कार मित्रांनो, तुमचं मनापासून स्वागत आहे.
आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत जे केवळ एक कथा नाही, तर आपल्या प्रत्येकाचा आरसा आहे.
अगदी. हे पुस्तक आपल्याला स्वतःच्या आत डोकावून बघायला भाग पाडतं. पुस्तकाचं नाव आहे वपुर्झा आणि लेखक आहेत व. पु. काळे.
आणि या पुस्तकाचं वैशिष्ट्य असं आहे की यात एक सलग गोष्ट नाहीये.
हो, तर आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर भेटणाऱ्या अनुभवांचे, विचारांचे आणि निरीक्षणांचे छोटे छोटे कण आहेत.
आणि म्हणूनच हे कालातीत पुस्तक आहे. म्हणजे यात मांडलेले विचार, मग ते नातेसंबंधांबद्दल असोत किंवा यशापयशाबद्दल,
किंवा माणसाच्या स्वभावाबद्दल,
ते आजही तितकेच खरे आणि महत्वाचे वाटतात. हाच या मराठी साहित्यातील पुस्तकाचा विशेष गुण आहे मला वाटतं.
बरोबर. आणि व. पु. काळे हे केवळ लेखक नव्हते, तर ते एक उत्तम कथाकथनकार होते. त्यांची शैलीच खूप संवादात्मक आहे.
हो, म्हणजे जणू काही ते आपल्याशी थेट गप्पा मारत आहेत असं वाटतं.
वपुर्झा हे पुस्तक म्हणजे त्यांच्या व्याख्यानांमधून आणि लेखनातून निवडलेल्या विचारांचं एक संकलन आहे.
आणि त्यात विनोद आहे, मार्मिकता आहे आणि आयुष्याकडे पाहण्याचा एक खूप सकारात्मक दृष्टिकोन आहे.
त्या काळात म्हणजे 70-80च्या दशकात मैत्रीण, पुरुषार्थ, स्त्री पुरुष संबंध यावर इतक्या मोकळेपणाने लिहिणं हे खरंच एक धाडस म्हणावं लागेल, नाही का?
नक्कीच. या पुस्तकाने त्या पिढीवर एक खूप खोलवर प्रभाव टाकला होता. वपुंची वाक्य तर सुविचार म्हणून वापरली जाऊ लागली.
आणि आजही ती तितकीच लोकप्रिय आहेत. चला तर मग याच विचारांपासून सुरुवात करूया. नात्यांवर त्यांनी खूप मार्मिक भाष्य केलंय.
हो, आणि त्यातला सर्वात जास्त चर्चेत राहिलेला विषय म्हणजे बायको आणि मैत्रीण यातील फरक.
काय म्हणतात ते नक्की?
त्यांच्या मते मैत्रीण मित्रावर जास्त विश्वास ठेवते, तिच्यात क्षमा करण्याची ताकद जास्त असते, ती मित्राचा संसार सांभाळते, पण पत्नीला हा समजूतपणा अनेकदा दाखवता येत नाही.
एक मिनिट. आता हे आजच्या काळात ऐकल्यावर काहींच्या भुवया उंचावू शकतात. हो, बरोबर आहे.
म्हणजे पत्नी आणि मैत्रीण अशी थेट विभागणी करणं आणि पत्नीला कमी समंजस ठरवणं हे थोडं पारंपरिक नाही का वाटत?
खूप चांगला मुद्दा आहे. मला वाटतं वपुंना इथे पत्नी आणि मैत्रीण या व्यक्तींमध्ये भेद करायचा नाहीये.
अच्छा.
तर नात्यातील दोन वेगवेगळ्या भूमिका किंवा दृष्टिकोन दाखवायचे आहेत. मैत्रीण हा शब्द ते अपेक्षाविरहित विश्वासाचं नातं या अर्थाने वापरतात.
म्हणजे जिथे हक्क आणि अपेक्षा येतात तिथे समंजसपणा कमी होतो.
अगदी. त्यांच्या म्हणण्याचा गाभा हाच आहे की कोणत्याही नात्यात जर मैत्रीसारखा विश्वास आणि मोकळेपणा असेल तर ते जास्त टिकतं.
म्हणजे मुद्दा लेबलचा नाही तर नात्यातील विश्वासाच्या पातळीचा आहे. हे खूपच रंजक आहे.
हो, आणि याला जोडून त्यांनी पती-पत्नीच्या नात्यासाठी एक उपमा वापरली आहे.
पेपरवेटची.
बरोबर. ते म्हणतात बायको पेपरवेटसारखी हवी, स्वतः स्थिर राहून विस्कटलेले कागद सांभाळणारी.
म्हणजे आयुष्यातल्या समस्या. हो, ती स्वतःच गडगडणारी असेल तर ती काय सांभाळणार? आणि खरं तर आजच्या काळात बायको या शब्दाऐवजी आपण जोडीदार हा शब्द वापरला तर हा विचार दोघांनाही तितकाच लागू होतो.
बरोबर.
नात्यात एकाने तरी स्थिर राहून दुसऱ्याला सावरण्याची भूमिका घ्यायला हवी.
आणि हीच समजून घेण्याची भावना ते आईवडिलांच्या नात्यातही शोधतात, पण तिथे त्यांची मांडणी खूप वेगळी आहे.
हो, आईची माया आणि वडिलांची माया.
यातला फरक ते खूप सुंदरपणे स्पष्ट करतात. ते म्हणतात, आईला मुलाला काय हवं ते न सांगता कळतं.
पण वडिलांकडून तीच गोष्ट हट्ट करून मिळवण्यात एक वेगळाच आनंद असतो.
त्यांचं एक वाक्य तर अप्रतिम आहे. आईची माया मऊ शालीसारखी असते, पण त्यांनी ऊब भागत नाही, म्हणून त्या शालीवर बापाचं भरभक्कम ब्लँकेट हवं.
वाह! म्हणजे आईचं प्रेम भावनिक आधार देणारं, तर वडिलांचं प्रेम सुरक्षा कवच देणारं.
अगदी, दोन्हीची गरज वेगवेगळी आहे.
आणि मुलीबद्दल बोलताना तर मुलगी म्हणजे वाऱ्याची झुळूक, जी अमाप सुख देऊन जाते पण धरून ठेवता येत नाही.
या एका वाक्यात त्यांनी कितीतरी भावना एकत्र पकडल्या आहेत. नात्यांची ही गुंफण उलगडल्यानंतर वपू आपल्याला जगण्याचा तत्वज्ञानाकडे घेऊन जातात.
हो, आणि त्यातला सर्वात धक्कादायक पण तितकाच प्रेरणादायी विचार आहे तो अपयशाबद्दलचा.
बरोबर, आपण अपयशाला घाबरतो.
हो, पण वपू तर अपयशाचं उदात्तीकरण करतात.
ते म्हणतात, ठेच लागून पडण्यापेक्षा 2000 फुटावरून पडावं.
माणूस किती उंचावर पोचला होता हे तरी जगाला समजेल.
वा, म्हणजे इथे अपयशाचं कौतुक नाहीये, तर त्यामागे असलेल्या भव्य स्वप्नाचं आणि प्रचंड प्रयत्नांचं कौतुक आहे.
आजच्या स्टार्टअप कल्चरमध्ये ज्याला फेल फास्ट फेल फॉरवर्ड म्हणतात, त्याचाच हा मूळ देशी विचार आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
पण याचा एक दुसरा पैलू पण असू शकतो का? म्हणजे ह्या उदात्तीकरणामुळे माणसं जास्त अविचारी किंवा धोकादायक निर्णय घेऊ शकतात का?
निश्चितच, कोणताही विचार टोकाला नेला तर तो धोकादायक ठरू शकतो. पण वपुंचा रोख हा प्रयत्नांच्या मोठेपणावर आहे, अविचारीपणावर नाही.
अच्छा.
आणि याला जोडूनच ते निर्णयक्षमतेबद्दल बोलतात.
हं.
ते म्हणतात, निर्णय न घेण्यापेक्षा चुकीचा निर्णय घेणे अधिक बरं.
हं. का बरं?
कारण निर्णय न घेणारा माणूस जागेवरच थांबतो, तो कृतीच करत नाही.
हं.
चुकीचा निर्णय घेणारा किमान काहीतरी करतो, अनुभवातून शिकतो.
आणि पुढच्या वेळी योग्य निर्णय घेऊ शकतो.
हो, आजच्या काळात ज्याला आपण ॲनालिसिस पॅरालिसिस म्हणतो, म्हणजे माहितीच्या गोंधळात निर्णयच घेऊ न शकणं, त्यावर हा एक उत्तम तोडगा आहे.
आणि हे सगळं धावपळीच्या आयुष्यात घडत असतं. वेळेचं नियोजन करताना वेळेबद्दलचं त्यांचं निरीक्षण तर आजच्या पिढीला अगदी थेट लागू होतं.
अगदी, ते म्हणतात, वेळ पुरत नसला की तो आपला जवळचा मित्र असतो.
पण वेळ उरला की त्याच्यासारखा वैरी नाही.
जेव्हा आपण कामात असतो तेव्हा वेळ कसा जातो कळत नाही, पण रिकामा वेळ माणसाला नकारात्मक विचारांकडे घेऊन जातो. आपण सगळ्या गोष्टी वापरायला शिकतो, पण वेळ वापरायला शिकत नाही.
ही एक फार मोठी शोकांतिका आहे. आणि याच धाग्याला धरून ते जगणं आणि आयुष्य काढणं यातला फरक सांगतात.
हो, धावणारा माणूस फक्त तुडवण्याचं काम करतो, चालणारा माणूस पायाखाली काय येते ते पाहतो.
आपण सगळेच आज धावत आहोत, पण चालणं म्हणजे आजूबाजूला बघणं, अनुभवांचा आस्वाद घेणं हे विसरून गेलो आहोत.
आणि ह्याच कारणामुळे आपण सुखाच्या मागे धावतो, पण ते हाती लागत नाही.
वपु सुखाची तुलना पाऱ्याशी करतात.
हो, तो हातात आल्यासारखा वाटतो, पण त्या क्षणी निसटून जातो. सुख हे साध्य नाही, तर जगण्याच्या प्रक्रियेतला तो एक भाग आहे.
नाती आणि जगण्याचं तत्वज्ञान यानंतर ते सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येतात, माणूस आणि त्याचं आत्मपरीक्षण.
बरोबर. स्वतःच्या आत डोकावून पाहिल्याशिवाय बाहेरच्या जगाचा अर्थ लागत नाही, हे ते पुन्हा पुन्हा सांगतात.
आणि ह्याची सुरुवात ते एकाकीपण आणि एकांत यातील फरक सांगून करतात.
काय सुंदर फरक सांगितला त्यांनी. परिसराचं मौन म्हणजे एकांत आणि परिवारात असूनही पोरकं वाटणं म्हणजे एकाकीपण.
एकांत आपण निवडतो, तो आपल्याला ऊर्जा देतो.
पण एकाकीपण आपल्यावर लादलं जातं, ते आपल्याला खच्ची करतं. आजच्या सोशल मीडियाच्या जगात हा विचार खूप महत्वाचा आहे.
अगदी. आणि या एकाकीपणावर ते रडण्याचा उपाय सुचवतात. रडण्याला ते दुबळेपणाचं लक्षण मानत नाहीत.
उलट ती एक मानसिक गरज मानतात. पावसाळी ढग बरसून हलके होतात, तसाच माणूसही रडून हलका होतो. हे वाक्य मनाला खूप आधार देतं.
आत्मपरीक्षणाच्या पुढच्या टप्प्यावर ते पुरुष आणि स्त्री यांच्या एकमेकांकडे बघण्याच्या दृष्टिकोनावर एक अतिशय वेगळा आणि धाडसी विचार मांडतात.
हो, एका आजीच्या तोंडून. ते पचायला थोडं जड आहे, पण खूप प्रगल्भ आहे.
ती आजी म्हणते की पुरुषांनी बायकांकडे पाहणं हा त्यांचा स्थायी भाव आहे, त्यात काही चूक नाही. आणि तिला स्वतःला म्हातारपणी रस्त्यावरून जाणाऱ्या सुंदर मुलींकडे पाहण्याचा छंद लागला.
आणि त्या मागचं तिचं स्पष्टीकरण खूप महत्वाचं आहे.
काय आहे ते?
ती म्हणते, स्वतःच्या रूपाचा अहंकार जळल्यावरच इतर सौंदर्य दिसायला लागतं.
वा!
तरुणपणी स्त्री जेव्हा दुसऱ्या स्त्रीकडे पाहते, तेव्हा तिच्या मनात तुलना, स्पर्धा असते. पण म्हातारपणी जेव्हा हा अहंकार संपतो, तेव्हा ती दुसऱ्याच्या सौंदर्याचा निखळ आस्वाद घेऊ शकते.
किती खोल विचार आहे हा. यालाच जोडून ते पुरुषार्थ या शब्दाची व्याख्याच बदलून टाकतात.
अगदी. आपल्याकडे पुरुषार्थ म्हणजे शारीरिक ताकद.
हो, किंवा आक्रमकता.
पण वपुंच्या मते खरा पुरुषार्थ म्हणजे शारीरिक ताकद नव्हे, तर मानसिक रसिकता.
मानसिक रसिकता.
म्हणजे काय?
म्हणजे ज्या पुरुषाला स्त्रीचं मन, तिची भावना, तिचं सौंदर्य हे केवळ उपभोगाची वस्तू म्हणून नाही, तर एक कलाकृती म्हणून अनुभवता येतं, तो खरा पुरुषार्थी.
हे तर पुरुषत्वाच्या पारंपरिक व्याख्येला दिलेलं एक मोठं आव्हान आहे.
आणि असंच एक आव्हान ते क्षमा मागण्याच्या संकल्पनेला देतात.
आपण तर क्षमा मागण्याला एक सद्गुण मानतो.
हो, पण त्यांचं म्हणणं आहे की क्षमा मागणारा माणूस जास्त धोकादायक असू शकतो.
असं का? कारण अनेकदा क्षमा मागणं हे पुन्हा तीच चूक करण्याचं लायसन्स मिळवण्यासारखं असतं. माणूस मी चुकलो हे मान्य करून मोकळा होतो. यापेक्षा आत्मपरीक्षण महत्वाचं आहे. मला क्षमा का मागावी लागत आहे हे शोधणं जास्त गरजेचं आहे.
या सगळ्या विचारांच्या शिखरावर ते अर्जुनाच्या रथाची एक कथा सांगतात.
ती कथा म्हणजे स्त्रीच्या सन्मानावर केलेलं एक काळजाला भिडणारं भाष्य आहे.
हो, महाभारताचं युद्ध संपल्यावर श्रीकृष्ण अर्जुनाला रथातून आधी उतरायला सांगतो. अर्जुन उतरल्यावर कृष्ण स्वतः उतरतो आणि
आणि तो दिव्य रथ जळून खाक होतो.
हो, कारण कौरवांनी टाकलेल्या सर्व अस्त्रांचा परिणाम त्या रथावर झालेला असतो. फक्त कृष्णाच्या अस्तित्वामुळे तो टिकून होता.
आणि यावर वपू जे भाष्य करतात ते अंगावर काटा आणणार आहे.
ते म्हणतात, आयुष्यभर स्त्री देहाचं संरक्षण असाच कोणी अज्ञात कृष्ण करीत असला पाहिजे, नाहीतर पुरुषांच्या नजरेनं तो देह चितेवर चढण्यापूर्वीच जळून गेला असता.
खरे, स्त्रीला तिच्या आयुष्यात कितीतरी विकृत नजरांचा सामना करावा लागतो, पण तरीही तिचं अस्तित्व टिकून राहतं ते तिच्या आत असलेल्या एका अज्ञात दैवी शक्तीमुळे.
तोच तिचा कृष्ण आहे.
हे सगळे विचार ऐकल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की वपुर्झा हे केवळ विचारांचं संकलन नाही, तर ते एक प्रकारे लाईफ लेसन्स फ्रॉम बुक्सचं उत्तम उदाहरण आहे. तर या सगळ्या चर्चेतून आपण नेमके कोणते महत्त्वाचे मुद्दे बाजूला काढू शकतो?
मला वाटतं पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आत्मपरीक्षण. दरडात देव असतोच, फक्त नको असलेला भाग काढून टाकायचा असतो. तसंच आपल्यातून अहंकार, भीती हे काढून टाकलं की आपलं मूळ स्वरूप समोर येतं.
दुसरा मुद्दा म्हणजे नात्यांमधला समंजसपणा. नात्याच्या नावापेक्षा त्यातील विश्वास आणि मोकळेपणा जास्त महत्त्वाचा आहे.
तिसरा मुद्दा म्हणजे कृतिशीलतेचं महत्त्व. विचार कितीही मोठे असले तरी योग्य वेळी निर्णय घेऊन कृती केल्याशिवाय त्यांना अर्थ नाही. निर्णय चुकले तरी चालतील, पण निर्णयहीनता नको.
आणि शेवटचा मुद्दा म्हणजे रसिकतेचा दृष्टिकोन.
हो, आयुष्याकडे, नात्यांकडे आणि स्वतःकडेही एका रसिकाच्या नजरेने पाहिलं तर अनेक संघर्ष आपोआप नाहीसे होतात.
एकूणच वपुर्झा हे पुस्तक आपल्याला प्रश्न विचारायला शिकवतं. हा काही फक्त एक बुक रिव्ह्यू इन मराठी नाही, तर हे एक मार्गदर्शन आहे.
आणि म्हणूनच या सगळ्या चर्चेनंतर श्रोत्यांना विचार करण्यासाठी एक प्रश्न सोडून द्यावासा वाटतो.
कोणता?
वपुनी म्हटलं आहे की ज्या क्षणी आपल्याला काहीतरी कळायला लागतं, त्या क्षणी आपलं जगणं खरं सुरू होतं. तोपर्यंत आपण फक्त अस्तित्वात असतो. तर आजच्या चर्चेतला असा कुठला विचार होता ज्याने तो कळण्याचा क्षण दिला, ज्यानंतर जगण्याकडे नव्या दृष्टीने पाहावंसं वाटलं?
आजचा हा पुस्तक सारांश पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
अशाच दर्जेदार मराठी पुस्तकांच्या सारांशासाठी सारांश.